नमस्कार मंडळी, Pihu's Mumma या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण घरच्या घरी बनवूयात शाही गरम मसाला, जो बनवायला तर सोपा आणि कुठल्याही भाजीमध्ये हा मसाला टाकला तर अगदी रेस्टॉरंट सारखी चव देणार. चला तर मग सर्वात अगोदर आपण साहित्य बघून घेऊ. शाही गरम मसाला बनवण्यासाठी एक वाटी धणे म्हणजे शंभर ग्रॅम धणे घेतले, त्यासोबत एक चमचा लवंग, दोन चमचे काळी मिरी, तीन चमचे बडीशेप, तीन चमचे जिरे, एक चमचा वेलची, चार मोठी जावित्री, दोन चमचे दालचिनी, एक चमचा शाही जिरा, दोन चमचा दगडी फूल, एक चमचा कसुरी मेथी, चार चक्री फूल, सात मोठी वेलची, दहा तेजपत्त्याची पानं आणि पाच काश्मीरी मिरची. आता इथे आपण सर्व मसाला योग्य प्रमाणामध्ये काढून घेतलेला आहे. आता आपण मसाला भाजून घेऊयात. सर्वात आधी आपण तेजपत्ता आणि काश्मीरी मिरची भाजून घेऊयात. मसाला भाजताना पॅन जास्त गरम नको, मसाला आपल्याला फक्त हलकासा भाजून घ्यायचा आहे. हलकेशी मी तेजपत्ता आणि मिरची भाजून घेतली, ती आता आपण काढून घेऊ. मिरची आणि तेजपत्ता भाजल्यानंतर बाकीचे जे मसाले आहेत ते पण आपण भाजून घेऊयात. मसाला भाजताना पॅन मंद आचेवरती हवा आणि खूप जास्त गरम नको. मसाला आपल्याला खूप जास्त भाजून घ्यायचा नाही. मसाले गार पडल्यामुळे ते थोडेसे आपल्याला फक्त भाजून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकतात मी मसाले अगदी हाताने हलवते आहे, म्हणजे आपला पॅन जास्त गरम नाही. मी मसाले इथे थोडेसे भाजून घेतले आहे, ते आता आपण काढून घेऊ. आता आपण धणे भाजून घेऊयात. धणे पण आपल्याला खूप जास्त भाजायचे नाही, थोडेसे धणे भाजून घ्यायचे आहे. धण्यासोबत आपल्याला दगडी फूल आणि कसुरी मेथी टाकून घ्यायची आहे. कसुरी मेथी लवकर भाजल्या जाते, त्यामुळे आपण कसुरी मेथी शेवटी टाकलेली आहे. धणे, दगडफूल आणि कसुरी मेथी मी हलकीशी भाजून घेतली, ती आता आपण काढून घेऊ. आपण सर्व मसाला भाजून घेतलेला आहे, तो आता आपण थंड करून घेऊयात. मसाला थंड झाल्यानंतर घरच्या घरी आपण तो दळून घेणार आहोत. तेजपत्ता जर मोठा असेल तर त्याचे बारीक तुकडे करून टाकून घ्यायचे. आणि आता जो बाकीचा आपण भाजलेला मसाला आहे तो पण मिक्सरमध्ये काढून घेऊयात. सर्व मसाला आता मी मिक्सरमध्ये काढून घेतला आहे. मसाला आता आपण घरीच मिक्सरमध्ये बारीक दळून घेऊयात.
मसाला आता मी दळून घेतला, तो एका भांड्यामध्ये काढून घेते. मसाला भाजताना आणि दळताना मसाल्याचा अगदी सुंदर सुगंध येत होता. हे बघा, ह्या पद्धतीने आपल्याला मसाला चांगला बारीक दळून घ्यायचा आहे. आता मसाला दळून झाल्यानंतर एका बरणीमध्ये भरून ठेवायचा, जेणेकरून त्याचा सुगंध दीर्घकाळासाठी राहतो आणि मसाला खराबही होत नाही. शाही गरम मसाल्यामुळे जेवणाला खूप छान चव येते. अशाच छान छान रेसिपी बघण्यासाठी पिहूस मम्माला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.